नमस्कार मित्रांनो, मी सारिका आणि तुमचं मनापासून स्वागत आहे marathi bhaykatha या आपल्या लाडक्या आणि हक्काच्या चॅनलवर. आज मी तुम्हाला एका अशा भयानक रस्त्याचा उलगडा करणार आहे जो ऐकल्यानंतर कदाचित आजची रात्र तुम्ही शांतपणे झोपू शकणार नाही. ही गोष्ट आहे अमरची, जो पेशाने एक ड्रायव्हर आहे. 2018 सालची ही घटना महाराष्ट्रातील एका अतिशय प्रसिद्ध थंड हवेच्या ठिकाणी म्हणजेच एका हिल स्टेशनची आहे, जिथले निसर्गरम्य रस्ते रात्रीच्या वेळी मृत्यूचा सापळा कसे बनवतात याचा प्रत्यय तुम्हाला ही कथा ऐकताना येईल. त्या रात्री डोंगर दऱ्यांच्या नागमोडी वळणावर एका चकव्याने अमरला अशा प्रकारे गाठलं की विज्ञानाचे सर्व नियम तिथे निकामी ठरले. ती काळी घोंगडी पांघरलेली गूढ स्त्री नेमकी कोण होती आणि त्या निर्जन जंगलात अमरच्या गाडीतील पाण्याची बाटली रक्ताने का माखली गेली? काय होतं त्यामागचं रहस्य? मित्रांनो, हा थरार शेवटपर्यंत अनुभवण्यासाठी हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, कारण प्रत्येक वळणावर ही कथा अधिक गडद आणि भयानक होत जाणार आहे. पण त्याआधी कमेंट्समध्ये तुमचं नाव आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात हे लिहायला विसरू नका. मला तुमच्याशी संवाद साधायला खूप आवडेल. चला तर मग अमरच्या त्या काळजाचा थरकाप उडवणाऱ्या प्रवासाला सुरुवात करूया. माझं नाव अमर. मी पेशाने एक ड्रायव्हर आहे. ही गोष्ट आजपासून काही वर्षापूर्वीची म्हणजेच 2018 मधली आहे, जेव्हा माझं आयुष्य कायमचंच बदलून गेलं. मी नुकतंच गाडी चालवायला सुरुवात केली होती. बँकेतून कर्ज काढून एक गाडी विकत घेतली होती आणि ती भाड्याने चालवून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. माझे वडील नेहमी आजारी असायचे, त्यामुळे घरची सर्व जबाबदारी माझ्या तरुण खांद्यावर होती. महाराष्ट्रातील एका प्रसिद्ध हिल स्टेशनच्या नागमोडी आणि धोकादायक रस्त्यावर गाडी चालवण्याचा मला फारसा अनुभव नव्हता. धोक्याने वेधलेले ते घाट आणि पावसाळ्यात उधळणारं निसर्गाचं रूप जेवढं सुंदर तेवढंच ते रात्रीच्या वेळी भयानक असतं. लोकांनी त्या रस्त्याबद्दल अनेक विचित्र आणि रहस्यमय गोष्टी सांगितल्या होत्या. कोणी म्हणायचं तिथे चकवा लागतो, तर कोणी म्हणायचं रात्री भटकणारे आत्मे तिथे सावलीसारखे पाठलाग करतात. पण माझा या कशावरच विश्वास नव्हता. मला वाटायचं की हे सगळं केवळ लोकांचे भ्रम आहेत. त्यामुळे दिवस असो वा रात्र, मी निर्भयपणे माझी गाडी त्या रस्त्यावरून धावत असे. पण माझ्या स्वप्नातही आलं नव्हतं की माझ्या आयुष्यात असं काही वादळ येईल जे माझं जगच उद्ध्वस्त करून टाकेल. त्या भयानक प्रसंगानंतर आजपर्यंत मी सूर्यास्तानंतर घराबाहेर पडण्याची हिंमत केलेली नाही. जसा अंधार पडू लागतो तसा माझ्या डोळ्यासमोर तेच भयानक दृश्य एखाद्या चित्रपटासारखं फिरू लागतं आणि माझा श्वास कोंडतो. काळजाची धडधड इतकी वाढते की वाटतं आता छाती फाटून हृदय बाहेर येईल. मला खात्री आहे की माझी ही कहाणी ऐकल्यानंतर तुम्हीही रात्रीच्या वेळी सुनसान रस्त्यावरून प्रवास करण्यापूर्वी 100 वेळा विचार कराल. त्या दिवशी पावसाने रौद्र रूप धारण केलं होतं. सकाळपासून इतका मुसळधार पाऊस पडत होता की जणू आभाळच फाटलं होतं. गाडीच्या वायपरचा तो सततचा खिटखिट आवाज आणि बाहेरचा तो कोसळणारा पाऊस यामुळे वातावरण खूपच उदासीन झालं होतं. एकही भाडं मिळालं नव्हतं. डोंगराळ भागात सूर्यास्त लवकर होतो आणि पावसामुळे तर त्या संध्याकाळी 7 वाजताही रात्री 10 वाजल्यासारखा मिट्ट काळोख झाला होता. रस्ते पूर्णपणे सुनसान होते. एखादी दुसरी गाडी सोडली तर कुठेच वर्दळ नव्हती. मी गाडीत जुनी गाडी लावून सावकाश घराकडे निघालो होतो. गाडीचे हेडलाईट्स त्या भिजलेल्या रस्त्यावर प्रकाशाचं एक अंधुक वर्तुळ तयार करत होतं. टायरखाली येणाऱ्या ओल्या रस्त्याचा तो सळसळ आवाज त्या शांततेत स्पष्ट ऐकू येत होता. अचानक एका मोठ्या वळणापाशी मला रस्त्याच्या कडेला असलेल्या एका विशाल झाडाखाली एक आकृती उभी असलेली दिसली. तिने अंगावर एक काळी घोंगडी ओढली होती, ज्यामुळे तिचं शरीर आणि चेहरा पूर्णपणे झाकला गेला होता. मला वाटलं कदाचित ही बिचारी पावसात अडकली असेल. आज दिवसभर काम झालं नव्हतं. जाता जाता थोडी कमाई होईल आणि कोणाला तरी मदतही मिळेल असा विचार करून मी गाडी तिच्याजवळ नेली. मी खिडकीची काच खाली करून विचारलं, ताई, ताई, कुठे जायचं आहे का तुम्हाला? ती गाडीच्या जवळ आली. तिचा आवाज खूपच थंड आणि थरथरता होता. ती म्हणाली, कदाचित जिथे मला जायचंय तिथे तू सोडू शकणार नाहीस. बस मला थोडं पुढंपर्यंत सोडलंस तरी पुरेसे. तिच्या आवाजात एक प्रकारची अनामिक भीती होती. मी विचार केला की रस्ता लांबचा असेल तर पैसेही चांगले मिळतील. मी तिला म्हटलं, तुम्ही कुठे जायचंय ते सांगा तरी.
तुम्ही सांगाल तिथे मी सोडून देईन, काळजी करू नका. माझं बोलणं ऐकून ती एका विचित्र स्वरात म्हणाली, आधी गाडीत तर बसू दे, की इथेच पावसात उभं राहून सर्व बोलणारेस? मी दरवाजा उघडला आणि ती मागच्या सीटवर जाऊन बसली. मी गाडी पुढे वाढवली आणि आरशातून तिला पाहण्याचा प्रयत्न केला. तिने ती काळी घोंगडी अशा प्रकारे ओढली होती की फक्त तिचे डोळेच दिसत होते. ती खिडकीबाहेर पाहत होती, जणू ती कोणाला तरी शोधत होती. मी पुन्हा विचारलं की जायचं कुठं आहे? तेव्हा तिने अत्यंत थंड आवाजात उत्तर दिलं, तू फक्त चालवत राहा, जागा आली की मी स्वतः सांगेन. आम्ही आता शहराच्या मुख्य वस्तीपासून खूप दूर निघून आलो होतो. रस्ता अधिकाधिक अरुंद आणि निर्जन होत चालला होता. पावसाचा जोर आता काहीसा कमी झाला होता, पण वातावरणात एक प्रकारचा जडपणा आणि भयान शांतता पसरली होती. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात फक्त समोरचा रस्ता दिसत होता, तर दोन्ही बाजूंना घनदाट झाडी एखाद्या भिंतीसारखी उभी होती. मी पुन्हा एकदा हिंमत करून विचारलं, ताई, नक्की कुठे जायचंय सांगा तरी, म्हणजे मला वेळेत घरी परतता येईल. त्यानंतर ती अत्यंत रागीट आणि कर्कश स्वरात ओरडली, सांगितलं ना, तू फक्त गाडी चालव, जेव्हा जागा येईल तेव्हा मी सांगेन, जास्त प्रश्न विचारू नकोस. तिचा तो आवाज ऐकून माझ्या अंगावर सरकन काटा आला. तो आवाज मगाशी होता तसा थरथरता नव्हता, तर त्यात एक वेगळीच अमानवीय ताकद जाणवत होती. मी शांत राहिलो आणि वेगाने गाडी चालवू लागलो. अचानक मागच्या सीटवरून मला उचक्यांचे आवाज ऐकू आले. त्या स्त्रीचा श्वास अडकल्यासारखाच वाटत होता. मी काळजीत पडलो आणि पुढच्या सीटवर असलेली पाण्याची बाटली मागे सरकवली. हे घ्या पाणी, पाणी प्या म्हणजे बरं वाटेल, मी म्हणालो. तिने काहीही न बोलता बाटली घेतली. दोन घोट पाणी प्यायल्यानंतर तिने बाटली पुन्हा तिथेच ठेवून दिली. मी गाडी चालवत होतो, पण माझं लक्ष आरशातून तिच्याकडेच होतं. काही वेळाने माझं लक्ष डॅशबोर्डजवळ ठेवलेल्या त्या पाण्याच्या बाटलीकडे गेलं आणि जे मी पाहिलं त्याने माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. ती पारदर्शक पाण्याची बाटली आता पूर्णपणे गडद लाल रंगाची भरली होती. त्या बाटलीत आता पाणी नव्हतं, तर जणू कोणाचं तरी ताजं गरम रक्त सळसळत होतं. माझ्या हातापायाला कंप सुटला. हे कसं शक्य आहे? मगाशी तर पाणी स्वच्छ होतं. मी थरथरत्या नजरेने आरशात पाहिलं. मागच्या सीटवर बसलेली ती स्त्री आता माझ्याकडेच एकटक पाहत होती. तिच्या काळ्या घोंगडीतून तिचे डोळे आता लाल भडक विस्तवासारखे चमकत होते. तिच्या ओठांच्या कोपऱ्यातून रक्ताची एक बारीक धार खाली ठिपकत होती. काय झालं? काय पाहतोयस? तिने क्रूरपणे विचारलं. मी भीतीने इतका सुन्न झालो की स्टेअरिंगवरची माझी पकड ढिली झाली. गाडी रस्त्यावर इकडे तिकडे हेलकावे घेऊ लागली. मला वाटलं की आता आपला शेवट जवळ आलाय. मी स्वतःला सावरण्याचा प्रयत्नही केला, पण तेवढ्यात माझ्या पायाखालच्या मॅटवर मला काहीतरी ओलं आणि चिकट जाणवलं. मी खाली पाहिलं तर मागच्या सीटवरून रक्ताचा एक प्रवाह वाहत माझ्या पायापर्यंत पोचला होता. गाडीत एक भयानक कुजलेला वास पसरला होता. त्याच क्षणी गाडीने एक जोरात झटका खाल्ला आणि त्या निर्जन घाटात इंजिनचा आवाज कायमचा बंद पडला. आता चहूबाजूला फक्त मिट्ट काळोख होता आणि गाडीत मी आणि ती अमानवीय शक्ती समोरासमोर होतो. गाडी बंद पडली होती आणि त्या मिट्ट काळोखात श्वासांचा आवाजही एखाद्या वादळासारखाच वाटत होता. मी थरथरत्या हाताने गाडीचा दरवाजा उघडला आणि खाली उतरलो. बाहेरच्या कडाक्याच्या थंडीने आणि माझ्या अंगावर काटा आला. मला वाटलं की गाडी चेक करण्याच्या बहाण्याने मी इथून पळून जाईन, पण माझे पाय जणू त्या मॅटवर रुतून बसले होते. मी गाडीचं बोनट उघडलं आणि इंजिन पाहण्याचं नाटक करू लागलो. माझं डोकं भणभणलं होतं. मी पुन्हा एकदा मागच्या सीटवर नजर टाकली आणि जे पाहिलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. गाडीत आता एक नाही तर दोन स्त्रिया बसल्या होत्या आणि त्या दोघीही हुबेहूब एकमेकींसारख्याच दिसत होत्या. त्या दोघींच्याही तोंडावर काळी घोंगडी होती आणि त्यांच्या तोंडातून रक्ताची धार वाहत होती. भीतीने मी ओरडणारच होतो, तेवढ्यात समोरच्या स्त्रीने तिच्या डोक्यावरची घोंगडी बाजूला केली. तिचं रूप पाहून माझ्या काळजाचा ठोका चुकला. तिच्या डोक्यावर एकही केस नव्हता. ती पूर्णपणे टकली होती. तिचा चेहरा जागीच जळाल्यासारखा आणि वितळल्यासारखाच वाटत होता. तिचे डोळे लाल निखाऱ्यासारखे धगधगत होते. अचानक मला माझ्या खांद्यावर एक बर्फासारखा थंड हात जाणवला. मी मागे वळून पाहिलं तर माझ्या मागे एक दोन नाही तर अशा शेकडो स्त्रिया उभ्या होत्या, ज्या दिसायला अगदी तशाच भयानक होत्या. त्या सर्वांच्या चेहऱ्यावर एक अमानवीय क्रूर हास्य होतं. त्या सर्वजणी एकाच वेळी अमानवीय आवाजात हसायला लागल्या.
त्यांच्या त्या भयानक हसण्याने संपूर्ण घाट आणि जंगल थरथरू लागलं. तू आम्हाला कुठे सोडू शकणार नाहीस अमर, आम्हीच तुला आमच्या सोबत नेणार आहोत, असा एक कर्कश आवाज माझ्या कानाजवळ घुमला. मी मृत्यूच्या दारात होतो. भीतीने माझी विचारशक्ती गोठून गेली होती. तेवढ्यात तेवढ्यात अचानक माझ्या गाडीचं इंजिन आपोआप सुरू झालं आणि हेडलाईट्सचा प्रकाश माझ्या अंगावर पडला. त्या प्रकाशात त्या सर्व आकृत्या गायब झाल्या, पण गाडी मात्र वेगाने माझ्या दिशेने धावून आली. ती कोणाचं तरी नियंत्रण असल्यासारखी मला चिरडण्यासाठी पुढे सरकत होती. मी कसाबसा स्वतःला वाचवून बाजूला झालो, पण गाडीने माझ्या एका पायाला जोरदार धडक दिली. हाडाचा आवाज आणि ती असह्य वेदना, माझ्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली. ती गाडी पुन्हा वळून माझ्याकडे येत होती. समोर मृत्यू उभा होता आणि मागे मागे खोल दरी. देवा वाचव मला, असं म्हणत त्या जळालेल्या चेहऱ्याच्या राक्षसी शक्तीच्या हातून मरण्यापेक्षा मी डोळे मिटले आणि त्या खोल अंधाऱ्या दरीत स्वतःला झोकून दिलं. मी किती वेळ बेशुद्ध होतो मला काहीच कल्पना नाही. जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा माझ्या चेहऱ्यावर प्रकाशाचा एक मंद किरण पडत होता. माझ्या नाकात धुपाचा आणि सुगंधी फुलांचा दरवळ येत होता. मी डोळे उघडण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला जाणवलं की मी एका जुन्या झोपडीत एका लाकडी खाटेवर पडलो आहे. माझ्यासमोर एक वृद्ध व्यक्ती बसली होती. त्यांच्या चेहऱ्यावर एक अजब तेज होतं. त्यांनी मला पाणी प्यायला दिलं आणि शांतपणे विचारलं, आता कसं वाटतंय बेटा? देवाची मोठी कृपा आहे की तू वाचलास. मी उठण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या उजव्या पायात इतकी तीव्र आणि असह्य वेदना झाली की माझ्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली. माझे डोळे पाण्याने भरले. मी त्यांना विचारलं की मी इथे कसा आलो? तेव्हा त्या बाबांनी सांगितलं की पहाटे जेव्हा ते नदीवर गेले होते तेव्हा त्यांना मी नदीच्या पात्रात एका खडकाला अडकलेला दिसलो. मी त्यांना त्या रात्रीचा सर्व प्रकार सांगितला. ती काळी घोंगडी ओढलेली स्त्री, ते रक्ताने भरलेली बाटली आणि त्या शेकडो भयानक आकृत्या. माझं बोलणं ऐकून ते बाबा गंभीर झाले. त्यांनी सांगितलं, बाळा, तू ज्या रस्त्यावरून येत होतास तिथे एका चकव्याचा वावर आहे. ती एक अशी अदृश्य शक्ती आहे जी वेगवेगळी रूपं घेऊन प्रवाशांना आपल्या जाळ्यात ओढते आणि त्यांना अशा निर्जन ठिकाणी नेते जिथून कोणीही जिवंत परत येत नाही. आजपर्यंत अनेक ड्रायव्हर तिथे बेपत्ता झाले आहेत, पण तू नशीबवान आहेस की मारुतीरायाने तुला वाचवलं.
पण सर्वात मोठा धोका मला तेव्हा बसला जेव्हा त्यांनी मला सांगितलं की मी तिथे बेशुद्ध पडल्याला आज 2 महिने पूर्ण झाले आहे. मला वाटलं होतं की ती फक्त एक रात्र होती, पण प्रत्यक्षात मी 2 महिन्यापासून या जगासाठी बेपत्ता होतो. माझ्या घरच्यांनी माझी प्रत्येक ठिकाणी शोध मोहीम राबवली होती. पोलिसांनी मला मृत घोषित करण्याची तयारी केली होती. जेव्हा मी कसा तरी माझ्या घरी पोचलो तेव्हा माझ्या आई-वडिलांना त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. ते आनंदाने रडू लागले, पण त्याच वेळी त्यांच्या चेहऱ्यावर एक दुःखही होतं. त्या रात्रीच्या अपघातात माझा एक पाय इतका वाईट रीतीने चिरडला गेला होता की डॉक्टरांना तो कायमचा काढून टाकावा लागला. आज मी एका पायाने अपंग झालो आहे. जो ड्रायव्हिंगचा व्यवसाय माझं स्वप्न होतं, माझ्या कुटुंबाचा आधार होता, तो आता कायमचा संपला होता. त्या रात्रीच्या सतव्याने माझ्याकडून फक्त माझा पाय नाही तर माझा आत्मविश्वासही हिरावून घेतला होता. तर मित्रांनो, ही होती अमरच्या आयुष्यातील ती काळजाचा थरकाप उडवणारी घटना. अमर त्या रात्रीतून बाहेर तर आला, पण त्याच्या शरीराचा आणि आत्म्याचा एक भाग आजही त्या भयान जंगलातच अडकून पडला आहे. त्या एका रात्रीने एका उमद्या तरुणाचं आयुष्य कायमस्वरूपी बदलून टाकलं. अमरच्या बाबतीत जे घडलं त्यावर विश्वास ठेवणं कदाचित कठीण असेल, पण म्हणतात ना, काही गोष्टी आपल्या बुद्धीच्या आणि विज्ञानाच्या पलीकडच्या असतात. रात्रीच्या वेळी अशा सुनसान आणि निर्जन रस्त्यावरून प्रवास करताना आपण कोणत्या अदृश्य शक्तींच्या वाटेत येतो हे आपल्याला कधीच समजत नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी प्रवास करताना नेहमी काळजी घ्या आणि शक्य असल्यास अशा अनोळखी मार्गावरून एकट्याने प्रवास करणं टाळा. जगामध्ये अशा काही गोष्टी नक्कीच अस्तित्वात आहेत ज्या आपल्याला दिसत नाहीत, पण त्यांचं अस्तित्व नाकारताही येत नाही. काय माहीत कधी कोणता अदृश्य धोका किंवा चकवा आपल्या वाटेत उभा राहील. तुम्हाला अमरची ही थरारक कहाणी कशी वाटली? तुमच्या मनात याबद्दल काय विचार येतात? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन भयानक कथांसाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या कथेचा थरार तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. जाण्यापूर्वी आपण त्या मित्रांची नावे घेऊया ज्यांनी आमच्या मागील कथांना खूप प्रेम दिलं आणि कमेंट्स केल्या. आजचे हॉरर फॅन्स आहेत निकिता जानकर, मालाड, मालवणी, मुंबई; किरण शिंदे, इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर; राधिका चांदोलकर, जोगेश्वरी, मुंबई. खुशी राठोड, पोखरी, तालुका धरणगाव, जळगाव. सुलोचना पाटील, काटेमानिवली, कल्याण, मुंबई. श्याम जाधव, जालना. श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई. श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, तेलंगणा राज्य. संतोष गाडे, पिंपरी चिंचवड, जिल्हा पुणे. रुपाली माने, डोंबिवली, जिल्हा ठाणे. अब्दुल्ला हमदुले, मुंब्रा, मुंबई. ऋषिकेश साबळे, कोल्हापूर. अरुण सोनवणे, शिवाजी महाराजनगर, सातपूर, नाशिक. माधुरी सोनवणे, मालेगाव, जिल्हा नाशिक. नेहा गायकवाड, भांडूप, मुंबई. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. मी सारिका, लवकरच भेटूया पुढच्या एका नवीन आणि भयानक कथेत. तोपर्यंत सावध रहा आणि सुरक्षित रहा. शुभरात्री. धन्यवाद.